चला आज मी बनवते हिरव्या मिरचीचं लोणचं. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी पाचशे ग्रॅम आणि त्या धुवून मस्त स्वच्छ पुसून घेतलेल्या आहे. आणि बघा आता त्याचे देठं काढून आपण आतल्या बिया असतात ना, त्या मी छोटा चमचा घेतलेला आहे आणि त्याच्याने काढते त्या बिया सर्व. आणि मस्त त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. भरवा मिरचीचं लोणचं आहे मस्त. आणि मस्त मसाला आपल्याला टेस्टी मसाला तयार करायचा आहे. खाण्यासाठी खूप छान लागतं. आत्ताच मी लाल मिरचीचं पण केलं आणि आता हिरव्या मिरच्या पण आलेल्या आहे बाजारात, त्या आणल्या सगळे. बघा मी आता बिया काढून घेतलेले आहे. आता मसाल्यासाठी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी चार चमचे धने, चार चमचे शोप, जिरं, मेथी दाणे घेतलेले आणि एक चमचा आपले मिरे. आणि कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे मस्त. ते एक दीड मिनटं लागतात, जास्त पण नाही भाजायचं आपल्याला, कमी. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला राई किंवा राईची डाळ टाकायची आहे. तर एक दीड मिनटं लागतात आपल्याला भाजायला कमी गॅसवर. आणि आता मी राईची डाळ टाकते, ती पण थोडी आपल्याला भाजून घ्यायची. आणि आता एका ताटामध्ये काढून घेते मी. गार झाल्यानंतर मिक्सरमधून काढणार आहे. आता मिक्सरमध्ये आपल्याला काढायचे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आपल्याला. आता बघा मिक्सरमधून काढून झालेले आपल्या. आता त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, आमचूर पावडर, काळं मीठ आणि आपल्याला साधं मीठ टाकायचं आहे. त्याच्याने टेस्ट खूप छान येते, आमचूर पावडरने पण छान येते आणि मसाला मस्त तयार होतो. आणि परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे झालेला मसाला आपला मस्त. आणि आता आपण त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकलेला आहे, मी तीन लिंबाचा रस टाकलेला आहे मस्त. आणि राईचं तेल गरम केलेलं होतं ते टाकलेलं आहे थोडं. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिरचीमध्ये मस्त भरून एका काचेच्या बरणीमध्ये आपल्याला भरायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पण कोण तुम्ही पण कशा प्रकारे करता ते पण कमेंटद्वारे सांगा, म्हणजे मी पण करून बघेल तशी. कारण वेगवेगळ्या पद्धती असतात करण्याच्या. कोणी मसाला वेगळ्या प्रद प्रकारे करतात, काही काही मसाले वापरतात. बघा आता इथे मिरच्या बघा आता आपण मस्त एका ताटामध्ये घेतलेल्या आहे आणि आता त्याच्यामध्ये चमच्याच्या सहाय्याने मी भरून घेते आणि बोटाने पण दाबून घ्यायचे. मसाला त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला तेलात बुडवताना मसाला पडणार नाही.
मस्त आंबट, तिखट आणि लिंबाची लिंबाचा रस टाकलेला आहे, आमचूर पावडर टाकलेली आहे मस्त. त्याने टेस्ट खूप छान येते मसाल्याला आणि लोणचं एकदम मस्त तयार होतं आपलं खाण्यासाठी. मग असं अशा प्रकारे भरलेलं आहे मी. आता सगळ्या मिरच्यांमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे लोणच्याचा. आता सगळ्या आपल्या मिरच्या भरून झालेले मसाले. आता आपण तेल घ्यायचं एका बाउलमध्ये आणि मस्त त्याच्यामध्ये बुडून घ्यायच्या आहे मिरच्या आपल्याला आणि एका काचेच्या बरणीमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचे आहे त्या मिरची. एक एक आपल्याला बुडून त्याच्यामध्ये ठेवायची काचेच्या बरणीमध्ये. आणि हे थोडं तेल होतं, मी अजून तापवून त्याच्यात गरम करून अजून टाकणार आहे, नंतर टाकलं तरी चालतं. चला परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
कारण एक एक टाकते तर थोडा वेळ लागतो टाकायला. आपल्या कैरीच्या लोणच्यासारखं नाही आणि लिंबाच्या लोणच्यासारखं नाही आहे का पूर्ण आपण आपण अशा पण बरणी.